You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
शेवगाव तालुका भारतीय जनता पार्टीचा निर्धार मेळावा शेवगावमधील लक्ष्मीनारायण ते कार्यालयात पार पडला. आजच्या या मेळाव्यात भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे आणि गोकुळ दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला होता. भारतीय जनता पार्टी शेवगाव तालुका यांनी आयोजित केलेल्या या मेळाव्याला तालुक्यातील मोठी गर्दी होती. या मेळाव्यासाठी पाथर्डीतील कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात यावेळी हजर होते. आमदार मोनिका राजळे यांना दिवसेंदिवस भाजपा पक्षामधून मोठा विरोध होता. आजच्या ह्या मेळाव्यात अरुण मुंडे यांनी मोनिका राजळे यांना उघडपणे आव्हान देत पार्टी अंतर्गत मोठा राजकीय निर्माण केला. आजच्या मेळाव्यासाठी आलेली गर्दी ही निश्चितच भविष्यातील डोकेदुखी ठरणार आहे.
आजचा हा जो मेळावा आहे शेवगाव पाथर्डी विधानसभाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो आजचा मेळावा झाला, हा एक निर्धार आणि एक आक्रोश मेळावा. हा मेळावा आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सचिव अरुण भाऊ मुंडे यांनी या ठिकाणी आणि पाथर्डी तालुक्याच्या वतीनं मी स्वतः दौंड आणि आमची भारतीय जनता पार्टी पाथर्डी तालुका यांच्या विद्यमाने हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. आणि या मेळाव्याच्या दरम्यान आपण पत्रकारांनी पाहिलं असेल, हा अरुण भाऊच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्याच्या सहकार्याने आज आक्रोश मेळावा. आमच्या पार्टीला एवढंच म्हणणं आहे, गेली पंचवीस वर्षापासून या भारतीय जनता पार्टीला ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये रोपटं लावलं, आदरणीय कैलासवासी मुंडे साहेब असतील, कैलासवासी महाजन साहेब असतील, त्यानंतर आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असेल, आमच्या नेत्या पंकजाताई असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, राज्याचे सर्व नेत्यांच्या ने आम नेतृत्वाखाली आम्ही सर्व अरुण भाऊ असतील, मी असतील या ठिकाणी काम गेली पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आज या ठिकाणी अरुण भाऊनी उमेदवारी मागितली, त्यानंतर मी उमेदवारी मागितली. काय गुन्हा आम्ही केला? या दलबदलूला तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार चौदाला संधी दिली. उद्या हे लोक पार्टी बरोबर राहणार नाहीत, कालही नव्हते. फक्त भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदाला आयात उमेदवार करून आज त्या ठिकाणी उमेदवारी दिली. दहा वर्ष त्या ठिकाणी पदावर काम करत असताना जुनी भारतीय जनता पार्टी संपवण्याचं काम त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधींनी केलं. म्हणून आज हा आक्रोश या जनतेमध्ये आहे, म्हणून आमच्या कार्यकर्त्यामध्ये आज आक्रोश आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, इमाने इतबारे पंचवीस वर्ष आम्ही पार्टीचं काम करतो. अरुण भाऊ आणि माझ्यात आम्ही दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. पार्टीने ठरव कोणाला तिकीट द्यायचं त्याच्यात आम्ही त्या ठिकाणी समाधानी आहे. अरुण भाऊला दिलं तरी हरकत नाही, मला दिलं तरी हरकत नाही, पण पार्टीने आता जुना दलबदलू उमेदवार या ठिकाणी देऊ नये अशी सुद्धा आमची पार्टीकडे मागणी राहील, आमच्या कार्यकर्त्याची मागणी राहील. अन्यथा पार्टीने सुद्धा आम्हाला मोकळं करावं हे कॅमेऱ्यासमोर सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो. आक्रोश दहा वर्षे लोकांचं या ठिकाणी संपवण्याचं काम या स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. सगळं नातेगोतेचं राजकारण आहे. इथली ही घराणेशाही आहे, त्यांनी फक्त लोकांना फसवण्याचं काम केलं गेली पन्नास वर्षामध्ये. ते दोन्ही तिन्ही नेते असतात, कारखानदार, घराणेशाही, लोकांचं रक्त पिण्याचं काम केलं. आमच्या भागामध्ये पाणी नाही, प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, त्या ठिकाणी बेरोजगार तरुणांना रोजगार नाही. सत्तर वर्ष साठ वर्ष झाले फक्त हे दोन तीन घराणे आलटून पलटून ह्या पक्षात त्या पक्षात, दोन्ही दोन हजार चौदाला एकाच पक्षात होते. राष्ट्रवादीमध्ये तिन्ही आज लोकांना फसवण्याचं जे काम करतात, हे दोन हजार चौदाला हे तिघही माणसं एकाच पक्षात होते. म्हणून आज पार्टीने आणि लोकांनी सुद्धा पक्षाने सुद्धा विचार केला पाहिजे आणि लोकांनी तो विचार केलेला आहे. या तिघा लोकांना हद्दपार केल्याशिवाय या तालुक्यातून थांबायचं नाही, एवढ्या या ठिकाणी निर्धार मेळाव्यात आज लोकांची भूमिका जाहीर.
पुढील भूमिका काय राहील?
आमची पुढील भूमिका पार्टीसोबत आम्ही तिकीट मागतोय, आमचे नेते अरुण भाऊ मागतायत, अरुण भाऊसाठी मी पण त्यांच्यासोबत आहे. पार्टीने जर विचार त्यांचा करायला पाहिजे, नाही केला तर माझा विचार करायला पाहिजे. सभापती म्हणून पार्टी म्हणून मी सुद्धा पंचवीस वर्ष काम करतोय, माझा करायला पाहिजे. माझा नाही केला तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं पार्टीने आम्हाला मोकळं करून टाकावं मला तर हे आहे, बघल माझं काय करायचं. माझ्यासोबत अरुण भाऊ पण राहणार आहे, स्पष्ट भूमिका आहे आमची. तर आता आम्हाला सहन होत नाहीये, पंचवीस वर्ष आम्ही सहन केलेलं आहे. या पार्टीसाठी आमचे संसार प्रपंच त्या ठिकाणी वेगळ्या स्थितीत आहे. रात्रंदिवस पार्टीचं काम केलेलं आहे. मग आम्ही कुठपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राहायचं हे पण आम्ही सांगू शकतो. आणि आमच्या नेत्यांना आम्ही सांगणार की भूमिका सर्व तुमच्या आमच्या सगळ्या आमच्या सहकार्याच्या आज आमच्या हाडामासाचा कार्यकर्ता इथं आलेला आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, आज या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असताना एवढा मोठा प्रचंड मेळावा की लोकांत चीड निर्माण झालेली, तो सुद्धा पार्टीने याकडे कुठेतरी आमच्या दोघांच्या माध्यमातून लक्ष द्यावं, ही सुद्धा आमची या ठिकाणी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पार्टीला सुद्धा विनंती.
आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचा निर्धार मेळाव्याचं आयोजन आज आम्ही शेवगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यात केलं होतं. ह्या मेळाव्याला तुफान अशी गर्दी झाली. सर्वसामान्य मतदार राजा, कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मोठ्या संख्येने इथं आला. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून तुषार भाऊ वैद्य आमच्या तालुक्याचे अध्यक्ष होते. आमचे मित्र पंचायत समितीचे पाथर्डी सभापती आणि ओबीसी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष गोकुळ भाऊ, आम्ही एकत्र मेळावा केला आणि लोकांमध्ये संभ्रम होता की पाथर्डीतून गोकुळ भाऊ तिकीट मागता मागतात, शेवगाव तालुक्यात अरुण मुंडे तिकीट मागते, मग नेमकं या दोघात कोणाचं काय, यांच्यात काय मेळ आहे, ही भूमिका लोकांमध्ये स्पष्ट नव्हती. आज आम्ही दोघांनी सुद्धा या मंचावर भूमिका स्पष्ट केली. आम्ही भारतीय जनता पार्टीचे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते. शेवटी तिकीट मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे, मागू मागू प्रत्येक जण शकतो, पण ज्याच्या मागे जनता उभा राहती त्याचा त्याला न्याय देण्याचं काम पार्टी निश्चित करीत असते, मला गॅरंटी. आज मी भारतीय जनता पार्टीला या मेळाव्यातून तिकीट मागण्याचं काम केलंय. गोकुळ भाऊनी सुद्धा अरुण भाऊला तिकीट द्या, मला तिकीट द्या, आम्ही कुणीही दिलं तर आम्ही एकत्र अशी भूमिका मांडली. मी सुद्धा तीच भूमिका मांडली. आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही. आणि उद्याच्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये ही विधानसभा जागा निवडून आणायची असेल तर भारतीय जनता पार्टीने निश्चित याचा विचार केला पाहिजे, ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्या या जनतेचं, आलेल्या सगळ्या लोकांचा मी आभार व्यक्त केलाय की आता आमच्या बाहेरचे कुणी लादू नका, तळागाळातून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्या. आपला मूल मंत्र एकच आहे की झोपडीपर्यंत दिनदुबळ्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे. दोन दुबळ्या बळाला या राष्ट्र देश हितासाठी पुढे येण्याचं काम केलं पाहिजे, राष्ट्रहित कळायला पाहिजे, देशाचं कळायला पाहिजे आणि दोन दिनदुबळा सक्षम झाला पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची मेन विचारधारा आहे. याला बगल देण्याचं काम श्रेष्ठीने करू नये, ही सुद्धा आम्ही तिला भूमिका मांडणार आहे. म्हणून आता हे कारखाने सम्राटे हातबा हद्दपार करा, हे यांचे आपसातले नाते गोतेवाले हद्दपार करा आणि आमचा विचार पार्टीने केला पाहिजे. आज या लोकांमध्ये जो आक्रोश आहे बदल झाला पाहिजे, याचा कुठेतरी विचार पार्टी करणार आहे, करीन आणि निश्चित पार्टी भूमिका घेईन हे मला शंभर टक्के पार्टी विश्वास आहे. कारण मी हाडाचा पार्टीचा कार्यकर्ता आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये वेगळ्या वेगळ्या पदावर मी पार्टीचं काम केलं. मी पार्टी श्रेष्ठ आणि पार्टी निष्ठा जपणारा कार्यकर्ता आहे. माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न कोण करतंय हे पार्टीने सुद्धा पाहिलं पाहिजे, ही मी पार्टीला विनंती करीन. आज मी थोडस पार्टीला कुठेतरी छेद जाईन असं बोलणार नव्हतो, काही मुद्दे मी लोकप्रतिनिधी बोललो, पण माझ्या गुन्हा दाखल करण्याचा परत दुसरा प्रयत्न चालू झाला, याचा कुठेतरी रोष मनात निर्माण झाल्यामुळे काही भावना मांडल्या. पार्टीचा अनादर होईल, पार्टीला दुखावल्या जाईल अशी कोणती भावना आम्ही इथून पुढे करणार नाही. म्हणून आपल्याला मनापासून मी सगळ्यांना विनंती करतो, धन्यवाद देतो आणि सगळ्या पत्रकारांना विनंती करतो की आमच्या भूमिकेला आपण साथ द्या. या मतदारसंघासाठी आपली भूमिका ठोक मांडा, एवढीच विनंती करून.